हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक कार्याविषयी प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषातील आपले किती उत्तर बरोबर येतात ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यता निवारणासाठी कोणता सत्याग्रह केला? ए स्वराज्य सत्याग्रह, बी महाड चवदार तळे सत्याग्रह, सी पुणे करार, डी नागपूर धम्मसभा. योग्य उत्तर बी महाड चवदार तळे सत्याग्रह. प्रश्न दुसरा, बहिष्कृत हितकारणी सभा या संस्थेच्या स्थापनेचा मुख्य उद्देश काय होता? ए राजकारणात भाग घेणे, बी धर्मप्रसार करणे, सी बहिष्कृत समाजाचे शैक्षणिक व सामाजिक उन्नतीसाठी कार्य करणे, डी अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी. योग्य उत्तर सी बहिष्कृत समाजाचे शैक्षणिक व सामाजिक उन्नतीसाठी कार्य करणे. प्रश्न तिसरा, डॉक्टर आंबेडकरांनी अस्पृश्य समाजाच्या हक्कासाठी कोणता ऐतिहासिक करार केला? ए लखनौ करार, बी पुणा करार, सी दिल्ली करार, डी बडोदा करार. योग्य उत्तर बी पुणे करार. प्रश्न चौथा, मनुस्मृतीचा निषेध करत बाबासाहेबांनी कोणते आंदोलन केले? ए मनुस्मृती दहन आंदोलन, बी संविधान बचाव आंदोलन, सी सत्यशोधक आंदोलन, डी अस्पृश्यता निर्मूलन मोहीम. योग्य उत्तर ए मनुस्मृती दहन आंदोलन. प्रश्न पाचवा, डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या समाजासाठी आरक्षणाची मागणी केली? ए सर्वसामान्य वर्ग, बी उच्चवर्णीय समाज, सी अनुसूचित जाती आणि जमाती, डी ओबीसी समाज. योग्य उत्तर अनुसूचित जाती आणि जमाती. प्रश्न सहावा, महिलांच्या अधिकारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते विधेयक तयार केले? ए महिला सुरक्षा विधेयक, B Hindu code bill, C स्त्री आरक्षण विधेयक, डी महिला विकास अधिनियम. योग्य उत्तर बी हिंदू कोड बिल.
प्रश्न सातवा, डॉक्टर आंबेडकरांनी सामाजिक प्रबोधनासाठी कोणते वृत्तपत्र सुरू केले? A Kesari, B Mooknayak, C Lokprabha, D Saamana. योग्य उत्तर बी मूकनायक. प्रश्न आठवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या ठिकाणी पानवट्यावर प्रवेश मिळवण्यासाठी सत्याग्रह केला? A Pune, B Aurangabad, C Mahad, D Satara. योग्य उत्तर सी महाड. प्रश्न नववा, डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या समाज सुधारकांच्या विचारांवर प्रभाव घेतला? A Mahatma Gandhi, B Jyotiba Phule, C Swami Vivekananda, D Sane Guruji. योग्य उत्तर बी ज्योतिबा फुले. प्रश्न दहावा, बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश कशासाठी दिला? ए राजकीय प्रचारासाठी, बी सामाजिक परिवर्तनासाठी, सी निवडणुकीसाठी, डी स्वातंत्र्य लढ्याच्या समर्थनासाठी. योग्य उत्तर बी सामाजिक परिवर्तनासाठी. प्रश्न अकरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांसाठी कोणता कायदा लागू केला? ए आठ तासांचा कामाचा दिवस, बी बेरोजगारी भत्ता, सी कामगार विमा योजना, डी कामगार कर्ज योजना. योग्य उत्तर ए आठ तासांचा कामाचा दिवस. प्रश्न बारावा, बाबासाहेबांनी कोणत्या माध्यमातून समाजाशी संवाद साधला? ए फक्त सभा, बी ग्रंथ आणि वृत्तपत्रे, सी टीव्ही आणि रेडिओ, डी केवळ भाषणे. योग्य उत्तर बी ग्रंथ आणि वृत्तपत्रे. प्रश्न तेरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक समतेसाठी कोणता धर्म स्वीकारला? ए इस्लाम, बी ख्रिश्चन धर्म, सी जैन धर्म, डी बौद्ध धर्म.
योग्य उत्तर डी बौद्ध धर्म. प्रश्न चौदावा, बाबासाहेबांनी कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दलितांना प्रवेश मिळावा यासाठी प्रयत्न केले? ए शाळा, बी नगर परिषद, सी पोलीस खाते आणि डी पाणीपुरवठा विभाग. योग्य उत्तर बी नगर परिषद. प्रश्न पंधरा, बाबासाहेबांचे सामाजिक कार्य प्रामुख्याने कोणत्या तत्वावर आधारित होते? ए श्रम, बी अहिंसा, सी समता, बंधुता आणि न्याय, डी राष्ट्रवाद. योग्य उत्तर सी समता, बंधुता आणि न्याय. प्रश्न सोळा, बाबासाहेबांनी कोणत्या कार्यक्रमामध्ये सामाजिक समतेसाठी बौद्ध धर्म स्वीकारला? ए संविधान दिन, बी धम्मदीक्षा सोहळा, सी पुणे करार, डी मनुस्मृती दहन. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. असेच नवनवीन माहिती आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.